सात किलो गांजा विक्री करण्याकरिता आलेला आरोपी जेरबंद, दोन लाख सतरा हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंद्याची तसेच अंमली पदार्थ बाळगणाऱ्या इसमाची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने व स्टाफ यांचे पथक नेमले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने, संदीप नलावडे यांना बातमीदाराकडून बातमी मिळाली की अमोल भोसले, राहणार रेठरे बुद्रुक, तालुका कराड हा ताकारी गावी भवानीनगर रोड येथे तयार गांजामाल विक्रीकरिता घेऊन येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. सकाळी गावी भवानी नगर रोड परिसर परिसरात निगराणी करीत असताना प्रशांत फॅब्रिकेटर्स समोर पाठीला सॅक अडकवलेला एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्याचे नाव विचारले असता अमोल सूर्यकांत भोसले, वय सव्वीस, राहणार शिवनगर, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा असे असल्याचे सांगितले. त्याच्या पाठीवर अडकवलेल्या सॅकची झडती घेतली असता त्यामध्ये गांजा मिळून आला. सदर मालाची किंमत दोन लाख सतरा हजार सहाशे साठ रुपये इतकी असून त्याच्याकडून अधिक विचारणा केली असता सदरचा गांजा माल हा विराज पाटील, राहणार कल्याणी इंग्लिश स्कूल कॅम्पस, कराड यांच्याकडून दहा हजार किलोने खरेदी करून तो जादा दराने विक्री करण्याकरिता घेऊन आला असल्याची कबुली दिली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, संजय कांबळे, अमोल ऐदाळे, संदीप गुरव, दर्याप्पा बंडगर, बिरोबा नरळे, सचिन धोत्रे, कुबेर खोत, अरुण पाटील, अमर नरळे, संदीप नलावडे, उदयसिंह माळी, शिवाजी सीत, सुशांत चिले, कॅप्टन गुंडवाडे यांनी सदर कारवाई केली आहे.